ताब्यात घेतलेल्या तर तिच्यावर कारवाई सुरू झाली, काय सांगा?
उच्च न्यायालयामध्ये एक याचिका दाखल आहे. त्यानुसार माननीय जिल्हाधिकारी ठाणे यांनी जे खाडीपात्रामध्ये अवैध वाळू उपसा होतो यावरती कडक कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यानुसार उपविभागीय अधिकारी ठाणे यांनी आदेश काढून पथकांची निर्मिती केलेली आहे. या पथकामध्ये आज निवासी नायब तहसीलदार कल्याण तसेच अप्पर कल्याण मंडळ यांचं पथक, त्याचबरोबर त्यांना फॉरेस्ट ऑफिसर्स आणि पोलीस यांच्या सा आणि मेरीटाईम बोर्ड यांचं एकत्रित पथक सकाळपासून गस्त घालत होतं. ते गस्त घालत असताना याच्यामध्ये मुंब्रा खाडी ते डोंबिवली मोठागाव या दरम्यान एक बार्ज तसंच दोन सक्शन पंप अवैध वाळू उपसा करत असताना आढळून आले. त्यामध्ये दोन जे काही सक्शन पंप होते तर ते पाण्यात तिथंच नदीपात्रात बुडवण्यात आलेले आहेत आणि जे एक बार्ज आहे तर तो आता ठाण्यामध्ये गणेश याच्यावरती गणेश याच्यावरती आणून त्याला गॅस कटरनं कट करण्याचं काम चालू
तर साधारणतः किती लाखांचा मुद्दा नष्ट करण्यात आलेला आहे?
आहे. साधारण दहा ते पंधरा लाखाचा मुद्देमाल यावेळी नष्ट करण्यात
तर अशा प्रकारे वाळू उपसा महसूलची कशा प्रकारे नजर असेल आणि काय अ, याच्यापुढे कारवाई असेल?
आला. हे जे पथकं निर्माण करण्यात आलेली आहेत भरारी पथकं, तर हे कंटिन्यू प्रत्येक दिवशी पथकांची कारवाई आहे आणि यानुसार माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाने पूर्णपणे जिल्ह्यामध्ये अवैध वाळू उपसा आहे तर याच्यावरती नियंत्रण आणण्याचं काम चालू आहे.
ते कारवाई होते, काय मेसेज असेल वाळू उपसा करणार?
आता ही माफी आहे ना, आता आम्ही तुम्ही बघा गेले दोन वर्ष आम्ही सतत कारवाई करतोय, अनेक गुन्हे दाखल केले, अनेकांच्या बोटी तोडल्या. आता ह्यांच्यावरती जबर म्हटल्यानंतर चारो चौफेर यांच्यावरती कारवाई करावं लागणार, म्हणजे सगळ्या डिपार्टमेंटने ऍक्टिव्ह व्हावं लागणार. पोलीस म्हणा, मेरीटाईम बोर्ड बाबा, त्याच्यानंतर वन विभाग, महसूल विभाग, आणि सगळ्या डिपार्टमेंटनी जेव्हा ऍक्टिव्ह होतील ना तेव्हा यांच्यावरती जबर बसेल. कारण काय होतंय, रात्रीचं आम्ही आतमध्ये जाऊ शकत नाही, बरोबर आहे. रात्री रस्त्यावरती असतात हे, रात्री रस्त्यावरचं पण यांच्या जेव्हा गाड्या अडवणं चालू होईल ना तेव्हा यांना सरळ होते. त्याच्यामुळे आता आपण काय करतो की बोटी पकडल्या तर बोटी कट करणं यांच्यावरती तो जबर बसतो, किंवा महिनाभर तरी आता हे बंद असतं, परत ते चालू होतं. आणि रात्रीच्या वेळेस आपण जाऊ शकत नाही तर ते फायदा घेतात. आता तलाठी किंवा मंडळ अधिकारी जे असतात आमच्या बरोबर ते काय एवढे ट्रेन नसतात, त्यांना काय पोहता येत नसतं की तरी सुद्धा ते येतात कारवाईला. कुठलाच तलाठी आमचा मंडळ अधिकारी नाही म्हणत नाही, तो बरं ते लाईफ जॅकेट घालेल येईल, म्हणून ती शेवटी भीती आहेच ना. तरी त्या भीतीपोटी का होईना पण आम्ही ती कारवाई करतो, शंभर टक्के पूर्ण कारवाई होते. परंतु तरी सगळ्या डिपार्टमेंटनी जोपर्यंत ऍक्टिव्ह होणार नाही ना तोपर्यंत यांना जबर बसणार नाही.
सर, मोठ्या प्रमाणात तुमच्यासमोर देखील अनेक चॅलेंज असतात. अनेक वेळेस रात्रीच्या काळोखाचा अंदाज घेत ह्या खाडीपात्रात जे आहे अवैध वाळू उपसा सुरू असतो किंवा रेल्वे ट्रॅक शेजारी हा वाळू उपसा होतो, किती धोकादायक ठरू शकतो किंवा रेल्वे ट्रॅक शेजारी भरणीचा सुद्धा अनेक प्रकार समोर आलेला आहे.
रेल्वे ट्रॅकच्या संदर्भात तर आम्ही रेल्वेला वारंवार हे सांगितलेलं आहे की बाबा तुमचा जो रेल्वे ट्रॅक आहे त्या रेल्वे ट्रॅकच्या बफर झोनमध्ये हे लोक उत्खनन करतात.
वास्तविक ते रेल्वे ट्रॅकच्या बाजूला जे उत्खनन होतं ना, त्याच्यामध्ये रेल्वे पोलिसांनी सतत कारवाई केली पाहिजे. काय होतं, रेल्वे पोलिसांचा तो ट्रॅकचा जो जवळचा भाग आहे तो रेल्वे पोलिसांच्या हद्द हद्दीमध्ये येतो. त्याच्यामुळे जे लोकल पोलीस असतात ते पोलीस तिथे काही करू शकत नाही. रेल्वे ट्रॅकच्या जवळ रेल्वे पोलिसांनी जर कारवाई चालू केली ना, बिलकुल ते फिरकणार नाही.